नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ते म्हणजे की उन्हाळा येतो आहे पण तापमान वाढणार आहे, त्यामुळे काळजी घेण्याची आवश्यकता आहे का, याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्रातले महायुतीचे महत्त्वाचे नेते आज दिल्लीत असणार. दिल्लीत आज महायुतीचं जागा वाटप फायनल होणार का, याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणूक केव्हा लागणार, हा जो तुम्हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे, आमच्या सकट तुम्हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर काय असणार याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंचं स्वप्न आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते प्रकल्पाचं उद्घाटन याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसनं स्वतःच्या बळावर एकटं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या भोवती फिरणारं राजकारण. तर सगळ्यात आधी तापमानाच्या बातमीनं सुरुवात करूया. सातत्यानं एक चर्चा सुरू होते ती म्हणजे की महाराष्ट्र, मुंबई आणि त्याचबरोबर देश आणि जगात म्हणजे ग्लोबली तापमान वाढतं आहे. या वाढत्या तापमानाचा फटका हा सर्वांना बसतो आहे. अर्थात हे वाढणारं जे तापमान आहे ते पुढच्या 2030 पर्यंत असंच वाढत राहणार आहे. 1 ते 1.5 अंश सेल्सिअसनं हे तापमान वाढू शकतं असा अंदाज आतापर्यंत हवामान खात्यानं वर्तवला होता किंवा देशभरातले जे हवामानाचे अभ्यासक आहेत ते वर्तवत आलेले आहेत. पण जर आपण पाहिलं तर 1 ते 1.5 अंशानं तापमान याच्या आधीच भारतामध्ये वाढल्याची माहिती समोर येते आहे. ही काहीशी धोक्याची घंटा आहे. पण जर आपण पाहिलं तर येता उन्हाळा हा अधिक तापमानाचा असू शकतो. मागच्या वर्षापर्यंत सातत्यानं प्रत्येक वर्षी तापमानामध्ये वाढ होत आलेली आहे आणि यंदाही ही तापमानामध्ये वाढ होणार आहे. अगदी मुंबईसह महाराष्ट्रातल्या इतर राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये तापमानामध्ये 1 ते 1.5 अंश सेल्सिअसनं वाढ होऊ शकते, जी काहीशी धोक्याची घंटा असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबईमध्ये मात्र ती 2 ते 3 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढू शकतं अशी माहिती समोर येते आहे. हवामान खात्यातल्या तज्ज्ञांनी असा अंदाज वर्तवलेला आहे. आता धोक्याची घंटा का, तर सातत्यानं होणाऱ्या तापमान वाढीमुळे होणारा त्रास, आरोग्याच्या तक्रारी या सुद्धा वाढत आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर सकाळच्या वेळात गारवा आणि दुपारच्या वेळात उष्णता असं पुढचे आणखीन काही दिवस कंटिन्यू राहणार आहे. पण मात्र त्यानंतर अतिशय कठीण कडक असा उन्हाळा मुंबई आणि महाराष्ट्रातल्या लोकांना अनुभवावा लागेल अशी माहिती आता समोर येते आहे. विशेष म्हणजे मुंबईमधलं तापमान 2 ते 3 अंशानं वाढणार असल्यामुळे आत्ताच मुंबईमध्ये तापमान वाढीला सुरुवात झालेली आहे. पहाटेचे काही तास सोडले तर आणि रात्रीचे काही तास सोडले तर तापमान मोठ्या प्रमाणावर वाढतं आहे. दुपारचा जो ऊन आहे ते अधिक त्रासदायक होत आहे. हे सगळं सांगण्याची गरज का, तर महत्त्वाचं आहे ते म्हणजे वाढत्या प्रदूषणामुळे होणारे त्रास, त्याचबरोबर सातत्यानं हवामानामध्ये होणारे बदल, थंड आणि उष्ण हवामान यामुळे होणारे आजार यातनं वाचण्यासाठी विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानं ही काळजी घेतली जाऊ शकते आणि त्याचबरोबर उन्हामध्ये बाहेर पडत असताना गॉगल वापरणं, डोक्यावर टोपी वापरणं आणि हातात पाण्याची बाटली किंवा सरबत घेणं आणि जर तुम्ही डायबेटिक असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं आवश्यक त्या गोष्टी स्वतःबरोबर ठेवणं अतिशय आवश्यक आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. महायुतीच्या जागांच्या वाटपाच्या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा आहे आणि ही चर्चा होण्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांमध्ये सन्मानजनक जागा वाटप केलं जाईल असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. पण अमित शहा हे मुंबईत आले, महाराष्ट्रात आले, 5 आणि 6 मार्चला ते मुंबईमध्ये होते. बैठका झाल्या महायुतीतल्या नेत्यांबरोबर आणि तरी सुद्धा महायुतीचं महाराष्ट्रातलं जागा वाटप फायनल झालं नाही. त्या भाजपकडनं देशभरातल्या 195 जागांसाठीच्या संदर्भातलं जागा वाटप जे आहे ते जाहीर करण्यात आलं. प्रामुख्यानं जिथं जिथं आवश्यक आहे तिथं अशा महत्त्वाच्या आणि मोठ्या नेत्यांची नावं या यादीमध्ये होती. मात्र महाराष्ट्रासाठी असा कुठलाही निर्णय भाजपकडनं घेण्यात आला नाही, याच्यावरनं भुवया उंचावल्या होत्या. एक नाव जे या निमित्तानं चर्चेत आलं ते म्हणजे नितीन गडकरींचं. आता तुम्ही म्हणाल की नितीन गडकरींच्या नावाची चर्चा किंवा या अनुषंगानं महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भात पुन्हा एकदा नितीन गडकरींबद्दल का बोलावं, तर जे ऑब्व्हियस नावं आहेत त्यांच्याबद्दलची जी डिक्लेरेशन आहे किंवा ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या भाजपनं पहिल्याच यादीत केल्या. पण मात्र नितीन गडकरींसारख्या ज्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं अशा नेत्याचं नाव नसल्यामुळे भुवया उंचावल्या आहेत किंवा ज्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं अशा नेत्यांच्याबद्दलची नावं सुद्धा या 195च्या यादीत नव्हती, म्हणून भुवया उंचावल्या गेल्या आणि राजकीय वर्तुळात यावरनं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू झाली. त्यातली एक चर्चा आहे ती म्हणजे की महायुतीमध्ये महाराष्ट्राचं जे जागा वाटप आहे ते फायनल न होण्याचं कारण काय किंवा जागा डिक्लेअर न होण्याचं कारण काय, तर भाजपच्या गोटात जे बोललं जातं त्याच्यानुसार अशा पद्धतीनं मित्रपक्षांना सुद्धा जागा वाटपाच्या संदर्भामध्ये सिक्युअर करणं हा एक मुद्दा भाजपचा महाराष्ट्रामध्ये आणि देशपातळीवर राहिलेला आहे. विशेषत्वानं महाराष्ट्रामध्ये सन्मानजनक जागा वाटप असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, तो त्यामागचा तसाच अर्थ आहे. ते म्हणजे की जागा वाटप निश्चित होण्याच्या आधी अशा पद्धतीनं जर का भाजपनं आपल्या उमेदवारांची, महाराष्ट्रातल्या उमेदवारांची यादी जाहीर केली असती तर काहीसा मित्रपक्षांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला असता किंवा ते इनसिक्युअर झाले असते. म्हणून आणि म्हणून अशा पद्धतीनं जे ऑब्व्हियस जागा आहेत किंवा ऑब्व्हियस नेते आहेत अशांची नावं ही जाहीर केली गेली नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं जास्तीत जास्त जागा या शिवसेनेकडनं म्हणजे एकनाथ शिंदेकडनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादांकडनं मागण्यात येत आहेत तेवढ्या जागा त्यांना देण्यात येणार नाहीत आणि त्या देण्यात न येण्याचं कारण म्हणजे विनेबिलिटी जी आहे याच्यावरनं हा निर्णय भाजपकडनं किंवा भाजपच्या श्रेष्ठींना घेतलेला आहे आणि म्हणूनच कुठेतरी चर्चांअंती या सगळ्या गोष्टी शांतपणे समोर आणायच्या किंवा शांतपणे या गोष्टी घडवून आणायचा हा एक त्यामागचा हेतू आहे. आता जाऊयात आजच्या दिल्लीच्या बैठकीकडे. आज दिल्लीची भाजपची केंद्रीय निवडणूक समितीची बैठक सुद्धा आहे आणि त्याचबरोबर आज महाराष्ट्रातले महायुतीचे तीन महत्त्वाचे नेते म्हणजेच Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि अजित पवार हे दुपारनंतर दिल्लीमध्ये असतील. मग महायुतीचं जागा वाटप फायनल होणार का याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. पण जसं अजित पवारांनी म्हटलं आहे त्यानुसार 2 दिवसांमध्ये या जागांच्या संदर्भातले निर्णय होतील. अजित पवार काल काय म्हणाले ते ऐकूयात आणि त्यानंतर याबद्दलची चर्चा करूयात.
टीका होती, शिरूरमधून तुम्हाला उमेदवार मिळत नाही.
असू द्या, कळेल तुम्हाला.
नाना पाटेकरचं नाव विचारलं नानाला
दादा, नाना पाटेकरांच्या नावाची चर्चा.
तुम्ही ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या एवढ्या तुमच्या बातम्यामध्ये काही सत्य असतं, काही त्याच्यामध्ये काही असत्य असतं, म्हणजे त्याला कुठलाच आधार नसतो. माझी विनंती आहे की 2 दिवसातच तुम्हाला ते सगळं कळेल. उद्या कॅबिनेट झाल्यावर एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्रजी, प्रफुल्ल पटेल, आपले चंद्रकांत, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे, आम्ही दिल्लीला जाऊ आणि उद्या बहुतेक फायनल होईल.
माढ्याची जागा.
तर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री Eknath Shinde, Devendra Fadnavis, पण अजितदादांकडनं मात्र प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि स्वतः अजितदादा हे या दिल्लीतल्या बैठकीसाठी जाणार आहेत. जागा वाटपाच्या संदर्भातले निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये जाणार आहेत. जर आपण पाहिलं तर फक्त महाराष्ट्रामध्येच आतापर्यंत जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय का नाही झाला याची सुद्धा चर्चा रंगण्याचं आणखीन एक कारण आहे, म्हणजे देश पातळीवर ज्या पद्धतीनं भाजपनं निर्णय घेतलेला आहे त्या अनुषंगानं जर पाहिलं तर उत्तर प्रदेशामध्ये एक प्रकारे योगी आदित्यनाथ आहेत, पण योगी आदित्यनाथ यांच्याबरोबर असतानाच कुठेतरी महत्वाचे निर्णय जे आहेत ते भाजपनं घेणं टाळलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं ओमप्रकाश राजभर असतील, जयंत चौधरी असतील अशा प्रादेशिक पक्षांना बरोबर घेतलेला आहे आणि त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे, पण तरी सुद्धा अद्यापर्यंत फार मोठे डिसिजन उत्तर प्रदेशात घेतलेले नाही आहेत. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्याबद्दल म्हणजे नितीश कुमार हे बरोबर आल्यानंतर पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीमध्ये काही वेगळ्या गोष्टी करण्यासाठीच्या हालचाली या भाजपकडनं केल्या जातील असं म्हटलं जात असतानाच नितीश कुमारांनी मात्र लोकसभेसाठीची फारशी तयारी किंवा फारसा आग्रह हट्ट धरल्याचं पाहायला मिळत नाहीये. पण ओडिशामध्ये सुद्धा बिजू जनता दलाशी युती असली तरी सुद्धा तिथं सुद्धा कुठल्याही पद्धतीनं निर्णय जाहीर केलेला नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये जास्तीच्या जागांची मागणी हा एक प्रमुख आणि महत्त्वाचा मुद्दा भाजपकडे आहे. न दुखावता अशा पद्धतीनं कमी जागा देऊन जास्तीत जास्त जागा भाजपला आपल्या बरोबर ठेवायच्या आहेत आणि म्हणूनच भाजपनं कन्व्हिन्स करण्यासाठीचा प्रयत्न हा मित्रपक्षांसाठीचा महाराष्ट्रामध्ये ठेवलेला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde असतील किंवा मग अजित पवार असतील यांनाही ज्या पद्धतीनं जागा हव्या आहेत तेवढ्या जागा निवडून येणार का आणि त्या निवडून जागा आणल्या जाऊ शकतात का असा प्रश्न विचारून कुठेतरी भाजपनं की जर जागा निवडून येणार नसतील तर तेवढ्या जास्तीच्या जागा मिळणार नाहीत असा थेट थेट संकेत दिलेला आहे. आज दिल्लीमध्ये हे प्रमुख नेते जात आहेत, पण या नेत्यांचीच गरज आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर Devendra Fadnavis वगळता दोन मित्रपक्ष जे आहेत त्यांचीच गरज आहे ते म्हणजे अशा पद्धतीनं बैठकीमध्ये सहभागी होण्याची, अन्यथा महाराष्ट्रामध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो. आणि म्हणून हे दोन नेते महाराष्ट्रातले दोन महत्त्वाचे नेते म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजितदादा हे या बैठकीमध्ये दिल्लीत सहभागी होणार आहेत. दिल्लीतल्या बैठकीतही फार काही वेगळं हे या दोन मित्रपक्षांच्या हाती लागणार नाही. ज्या जागांची मागणी हे दोन मित्रपक्ष करत आहेत त्यापेक्षा कमीच जागा या त्यांना त्यांच्या पदरात पडणार आहे असं सध्या दिल्लीतले पत्रकार आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातले राजकीय जे काही विश्लेषण करणारे आणि पत्रकार आहेत त्यांची माहिती आहे. अर्थात या सगळ्या संदर्भातला उल्लेख कधी होईल तर अजितदादा म्हणतायत 2 दिवसांमध्ये होतील, म्हणजे 2 दिवसांमध्ये महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भातल्या गोष्टी ठरतील असं अंदाज काढायला काही हरकत नाहीये. पण असं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं एक गोष्ट बोलली जाते आहे ती म्हणजे की भाजपकडे जास्त जागा जातील, तर ही गोष्ट स्पष्ट होईल की भाजपकडे जास्त म्हणजे नेमक्या किती जागा जातील, 30 ते 32 जागांच्या संदर्भामध्ये निर्णय हा भाजप आपल्याकडे निर्णय घेऊन 30 ते 32 जागा भाजप आपल्याकडे ठेवू शकतं असं म्हटलं जात आहे. तर तेवढ्या जागा या भाजपकडनं घेतल्या जाणार का? आणि महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस याचं यावरचं काय म्हणणं असणार आहे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. पण तरी सुद्धा आपल्या जागांच्या संदर्भामध्ये अजित पवार कुठेतरी कन्व्हिन्स होतील, पण मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासाठी हे आव्हानात्मक असणार आहे. 13 किंवा त्याहीपेक्षा कमी जागा मिळवणं हे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दृष्टीनं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारं असू शकतं असं देखील म्हटलं जात आहे. दरम्यान पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं लोकसभा निवडणूक केव्हा होणार याच्याबद्दलचा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठीची धामधूम जी आहे ती सुरू झालेली आहे, पण लोकसभा निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाहीयेत. पक्षीय पातळीवर ज्या पद्धतीनं निवडणुकांच्या संदर्भामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत त्याच पार्श्वभूमीवर गोष्टी घडताना किंवा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तारीख कधी आहे याबद्दलची माहिती समोर आलेली नाहीये. अगदी काल परवाकडे जी काही गोष्ट घडली त्याच्यानुसार निवडणूक आयुक्तांनी दिलेला राजीनामा हा चर्चेचा विषय राहिलेला आहे आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा गोष्टी ॲट प्रेझेंट किंवा ऑन टेबल करण्यासाठीच्या हालचाली या केंद्र सरकारच्या सुरू झालेल्या आहेत असं म्हटलं जातं. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं केंद्रीय निवडणूक आयोग असेल किंवा निवडणूक आयोग असेल याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच जे ठरलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त किंवा त्याच्या बाहेर जाऊन गोष्टी केल्या जाऊ नयेत, निर्णय घेतले जाऊ नयेत यासाठीचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर म्हणूनच नियमांचं पालन करण्यासाठीच्या हालचाली केल्या जाणार आहेत. तर त्यासाठी जसं म्हटलं आहे त्याप्रमाणे 15 मार्च च्या आधी 15 मार्चला निवडणूक आयुक्तांची निवड होण्याची शक्यता आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली समिती जी आहे ती स्थापन केली जाईल, त्याच्यानंतर ती बैठक होईल. या बैठकीमध्ये मग नावांची निश्चिती होईल. 5 नावं डिसाईड केली जातील आणि त्यातल्या 2 नावांवर शिक्कामोर्तब केलं जाईल अशी माहिती समोर येते आहे. 15 मार्चला जर निवडणूक आयुक्तांची निवड करण्यात येणार असेल तर साधारण 15 मार्च नंतर लोकसभा निवडणुकींच्या संदर्भातल्या घोषणा केल्या जाईल असा अंदाज सध्या तरी काढण्यात येतो आहे. मग केव्हा, तर 18 ते 19 मार्च पर्यंत लोकसभा निवडणूक ही लागलेली असेल, जाहीर झालेली असेल असा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे की ठाकरेंचं स्वप्न मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते उद्घाटन आणि मुख्यमंत्री Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे आज एका व्यासपीठावर असणार याच्या संदर्भातली. मुंबईतलं कोस्टल रोडचा जो प्रोजेक्ट आहे तो ठाकरेंचं स्वप्न आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी किंवा मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच ठाकरेंनी कोस्टल रोड प्रकल्प तातडीनं पूर्ण करण्यासाठीचे प्रयत्न केले होते. दुर्दैवाने आलेल्या कोरोनामुळे कुठेतरी या सगळ्यामध्ये अडसर पडला होता, पण आता याचाच फायदा राज्यातल्या महायुतीच्या सरकारला होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की वरळी ते मरीन लाईन्स असं जे अंतर आहे ते अवघ्या 10 मिनिटांमध्ये कापता येणार आहे या कोस्टल रोडमुळे. या कोस्टल रोडच्या एका टप्प्याचं आज उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे हे एका व्यासपीठावर असणार आहेत. आता थोडंसं राजकीय संदर्भ समजून घेतले पाहिजेत. वरळी हा मतदारसंघ आदित्य ठाकरे यांचा आहे. आदित्य ठाकरे यांच्या सातत्यानं ज्या पद्धतीनं गोष्ट सांगितली जाते ते म्हणजे की कशा पद्धतीनं आपण वरळी मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. स्थानिक आमदार म्हणून वरळी ते मरीन लाईन्स या कोस्टल रोडच्या एका टप्प्याच्या उद्घाटनासाठी आदित्य ठाकरे यांना निमंत्रण असणार आहे. आदित्य ठाकरे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि का राहू शकतात आदित्य ठाकरे उपस्थित या कार्यक्रमाला, तर एक म्हणजे हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचं स्वप्न आहे, महत्त्वाचं म्हणजे आदित्य ठाकरेंचं स्वप्न आहे. मागच्या काळामध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने किंवा राज्यामध्ये सरकार होतं तेव्हा सुद्धा आदित्य ठाकरे यांनी जातीनं मुंबई महानगरपालिकेच्या कारभारामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या जे काही ड्रीम प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये लक्ष घातलं होतं आणि त्यातला एक ड्रीम प्रोजेक्ट आहे तो म्हणजे कोस्टल रोड. आणि म्हणूनच कोस्टल रोडच्या या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आदित्य ठाकरे हे उपस्थित राहू शकतात. दुसरं कारण आहे ते म्हणजे की ज्या व्यासपीठावर जे काम शिवसेनेनं केलेलं आहे किंवा शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या स्वप्नातनं पूर्ण झालेलं आहे त्याचं क्रेडिट आता महायुती सरकारकडनं घेतलं जात आहे. याच्याबद्दलची टीका ही आधीच ठाकरे गटाकडनं करण्यात आली होती, पण आज मात्र अशा पद्धतीने ही गोष्ट सगळ्यांसमोर सांगण्याची वेळ आहे. यासाठी आदित्य ठाकरे हे उपस्थित राहू शकतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की कुठेतरी अशा पद्धतीनं हा प्रोजेक्ट ठाकरेंचा आहे हे सांगण्यासाठीची जी संधी आहे ती आदित्य ठाकरेंकडनं दवडली जाणार नाही.
Aaditya Thackeray या बाबतीत खूपच समंजस भूमिका घेत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरे या कार्यक्रमाला जाण्याची शक्यता आहे. आदित्य ठाकरे हा कार्यक्रम का टाळू शकतील याचेही काही अंदाज वर्तवण्यात येत आहेत, याच्याबद्दलचे अर्थ काढण्यात येत आहेत. एक म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबरोबर व्यासपीठ शेअर न करणं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं त्यांनी केलेल्या कामाच्या अनुषंगानं दुसऱ्यांना क्रेडिट घेणं ही गोष्ट टाळण्यासाठी किंवा या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यासाठी ते अनुपस्थित राहू शकतात. पण आदित्य ठाकरेंसारखा नेता हे केलेल्या कामाचं क्रेडिट घेण्याच्या ऐवजी ते काम कसं आपण केलं हे सांगण्यावर भर देणार आहे. अभ्यासू म्हणून ओळख असलेले आदित्य ठाकरे म्हणूनच व्यासपीठावर उपस्थित राहून की कशा पद्धतीनं हे काम ठाकरेंच्या काळात झालंय हे सांगण्याचा प्रयत्न माध्यमातून सुद्धा करू शकतील असं म्हटलं जात आहे. आता खरं तर आजच्याच या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये येऊन या कोस्टल रोडच्या कामाचं उद्घाटन करतील असं म्हटलं जात होतं, पण पंतप्रधानांचं असलेलं शेड्यूल याच्यामुळे ही काही वेळ साधली जात नव्हती. लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि म्हणूनच कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या आधी या प्रकल्पाचं उद्घाटन व्हायला हवंय म्हणून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात येत आहे. असं जरी असलं तरी सुद्धा उद्यापर्यंत सुमारे 506 प्रकल्पांचं उद्घाटन भूमिपूजन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते होणार आहे. आणि याचं कारण आहे ते म्हणजे ऑनलाईन पद्धतीने पंतप्रधान या कार्यक्रमांना उपस्थिती लावतील. लोकसभा निवडणुका जाहीर होण्याच्या आधी जास्तीत जास्त प्रकल्पांचं उद्घाटन करण्यावर कुठल्याही सरकारचा भर असतो, तसाच महायुती सरकारचा सुद्धा राहणार आहे. आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं भाजप किंवा मित्र पक्षांनी म्हटलेलं आहे त्यानुसार विकास कामासाठी आम्ही, विकासासाठी आम्ही भाजपबरोबर जातोय आणि विकास हेच भाजपचं उद्दिष्ट आहे असं भाजपकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच लोकसभा निवडणुकीच्या आधी मोठ्या प्रमाणावर प्रकल्प किंवा प्रकल्पांच्या उद्घाटनावर भर हा महायुती सरकार आणि भाजपकडनं दिला जाईल असं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पश्चिम बंगालमधली. पश्चिम बंगालमध्ये Mamata Banerjee यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेसशी चर्चा न करता हा निर्णय घेण्यात आल्याचं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. पण Mamata Banerjee यांनी त्याचबरोबर आणखी एक गोष्ट सांगितली ते म्हणजे की पश्चिम बंगालमध्ये स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेल्या Mamata Banerjee यांनी उत्तर प्रदेशात मात्र अखिलेश यादव यांच्याबरोबर चर्चा असल्याचं म्हटलेलं आहे. एका जागेसाठी Mamata Banerjee या उत्तर प्रदेशातल्या अखिलेश यादव समाजवादी पार्टीशी चर्चा करत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये 42 जागांसाठीचे उमेदवार एकाच दिवशी ममता बॅनर्जींनी जाहीर केले, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पश्चिम बंगाल किंवा राज्यातल्या कुठल्याही इतर नेत्यांना जाहीर करण्याच्या आधीही अशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीसाठी ममता बॅनर्जींनी घेतलेला हा निर्णय आहे. 16 खासदारांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यातल्या आताच आपली खासदारकी रद्द झालेल्या महुआ मोइत्रा यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे, त्यांना दुसऱ्यांदा संधी देण्यात आलेली आहे. 7 खासदारांना उमेदवारी नाकारलेली आहे. 2 मंत्री आणि 19 आमदारांना, 2 मंत्री आणि 9 आमदारांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. आणि महत्त्वाचं आहे म्हणजे 42 पैकी 12 या महिला उमेदवार असणार आहेत.
तसंच Mamata Banerjee यांनी एक गोष्ट आणखीन केलेली आहे, ती म्हणजे की महत्त्वाचे जे चेहरे आहेत त्या महत्त्वाच्या चेहऱ्यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण त्याचबरोबर काही नवीन चेहरेही जाणून बुजून या निवडणुकीच्या रिंगणात ममता बॅनर्जींनी उतरवण्यावर भर दिलेला आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.